मनोगत व्यक्त करायच्या अगोदर आदरणीय अजितदादांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरांजली वाहतो या सभेसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय श्रीमंत रामराजे निंबाळकर साहेब श्रीमंत संजीवराजे निंबाळकर साहेब श्रीमंत राजे नाईक निंबाळकर साहेब माजी आमदार माझे मित्र दीपकरावजी चव्हाण या जिल्ह्याचे शिवसेनेचे प्रमुख शरदजी कणसे राजे निंबाळकर विश्वजित राजे नाईक निंबाळकर सत्यजित राजे नाईक निंबाळकर सह्याद्री कदमजी चंद्रकांतदादा जाधव विजयराज भैया खराड अविनाशजी फडतरे नानासो डवरे हेमंतजी सुतार ज्ञानेश्वरजी पवार आणि ज्यांचा उल्लेख आवर्जून केला पाहिजे आणि त्यांनी पक्षाचा आदेश मानून ज्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेतला ते माझे युवासेनेचे मित्र सचिनजी चव्हाण अमितजी पवार व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले फलटणवासीय बंधू आणि बघिनीनो आज खरं तर निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या सगळ्यांनाच दुःख आहे की या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आपल्या समवेत आता नाहीत आणि म्हणून भाषणाची सुरुवात करत असताना मी त्यांना आदरांजली वाहिली पण रामराजे निंबाळकर साहेबांना ही उपस्थिती बघितल्यानंतर मी सांगू इच्छितो की दुपारी बारा वाजल्यापासून आता दोन वाजेपर्यंत या भर उन्हात या सभेतला एकही माणूस इकडे तिकडे झाला नाही याचा अर्थ आपण सोळा पंचायत समिती आणि आठ जिल्हा परिषद जिंकलेल्या आहेत आणि हे रामराजे निंबाळकर साहेबांवरचं प्रेम आहे राज्याचा उद्योग मंत्री म्हणून येत असताना गाडीत मी अनेक चर्चा केल्या एम आय डी सीला कशी ताकद द्यायची नव्यानं अतिरिक्त फलटण एम आय डी सी कशी तयार करायची ही देखील चर्चा झाली आपल्या सर्वांचे नेते एकनाथ साहेबांनी ने देखील आता सांगितलं की छोटे मोठे उद्योग नंतर आता या परिसरामध्ये आले पाहिजेत यासाठी प्रयत्न झाला पाहिजे पण हे सगळं कोण करू शकतो तर राज्याचा उद्योग मंत्री करू शकतो पण काही लोक लोकांमध्ये गैरसमज पसरवत आहेत अफवा पसरवत आहेत की आम्ही काही दिवसापूर्वी डावोसला गेलो होतो मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली काही मंडळींनी सांगितलं की तिथनं थेट काही लोकांना फोन आला आणि साताऱ्यामध्ये आता एम आय डी सी आणि कारखाना मी आणतो आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मला असं वाटलं की मी दाओसच्या दौऱ्यामध्ये होतो एवढ्या कार्यभावल्यातनं मुख्यमंत्र्यांनी कोणालाच फोन केला नाही याची साहेब तुम्ही खात्री बाळगा आणि तो फोन केला असता तर उद्योग मंत्री म्हणून मलाच विचारून केला असता पण असं काय झालेलं नाही पण खोटं बोला पण रेटून बोला आणि जनतेला पसवा हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे आणि म्हणून राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो आता मला निंबाळकर साहेबांनी देखील सांगितलं की काही वर्षापूर्वी आपल्या दोनशे सत्याहत्तर हेक्टरवर एम आय डी सीनं नोटिफिकेशन केलेलं आहे तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पुढच्या रामराजे रामराजेसाहेब तुमच्याच नेतृत्वाखाली या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि दोनशे सत्याहत्तर हेक्टरवर शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन शेतकऱ्यांना पाहिजे तो जमिनीचा दर देऊन या ठिकाणी एम आय डी सी केली जाईल हे उद्योग मंत्री म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो कधी कधी असं वाटतं की माझं उद्योग मंत्रीपद दुसऱ्याच कोणी घेतलंय की काय आता मला कळलं की अजून कुठंतरी एम आय डी सी झाली म्हणून जाहीर करून टाकलं आता मी गेल्यानंतर मंत्रालयात गेल्यानंतर स्वतः भेटून मुख्यमंत्री मोदयांना विचारणार आहे उद्योग की उद्योगमंत्रीपदाचा ॲडिशनल चार्ज तुम्ही साताऱ्यात कोणाला दिला आहे की काय तेव्हा अधिकार माझा उद्योगमंत्री मी आणि काही लोक साताऱ्याच्या प्रत्येक जमिनीवर एम आय डी सी करत सुटलेले आहेत पण तुम्ही चिंता करू नका मी फलटणवासी यांना शब्द देतो की ज्या प्रक्रियेतनं एम आय डी सीची जमीन संपादित केली पाहिजे ज्या प्रक्रियेतनं शेतकऱ्यांना जमिनीचा चांगला दर दिला पाहिजे ती प्रक्रिया पारदर्शकपणानं राबवून शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही भूमिका घेऊन तुम्ही सांगाल तिथं एम आय डी सी करण्याची जबाबदारी आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून या परिसरात मी स्वतः स्वीकारलेली आहे मगाशी माझे एक तरुण सहकारी माझ्याकडे आले ते म्हणाले की सुरवाडीचा एक रस्ता जो आहे त्याला खड्डे पडलेले आहेत खरंतर मी त्याला सांगणार होतो की अतिरिक्त भार असलेल्या उद्योग मंत्र्यांना विचारा की हा रस्ता मंजूर झाला आहे की नाही पण म्हटलं नको जास्त कोणाला किंमत द्यायची आवश्यकता नाही पण मी साहेबांच्या समोर आज या ठिकाणी स्पष्ट पद्धतीनं सांगतो की ज्यावेळी पुन्हा एकदा बैठकीला मी इथे येईन त्यावेळी या रस्त्याच्या कामाची निवेदा देखील प्रसिद्ध झालेली असेल याचं टेंडर देखील झालेला असेल त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना मिळून विकास करायचा आहे आणि विकास करत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन आम्हाला काम करायचं आहे कोणावरही अन्याय होणार नाही ही आमची भूमिका आहे आणि असं करत असताना मग अशी गाडी थोडी खेळीमेळीची चर्चा होत असताना असं पण मला कळलं की काही लोक दादागिरी करतात आता मी कोकणात न येतो मग त्या गोष्टीचा माझा कितीचाही जवळचून संबंध आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की दादागिरी करून मतं मिळवण्यापेक्षा दबाव आणून मतं मिळवण्यापेक्षा लोकांची मनं जिंकून जर आपण मत मतं मिळू शकलो तर तो खऱ्या अर्थाने विकास असतो दडपशाहीचा विकास नसतो मी थोड्या मागच्या निवडणुकींबद्दल मी सांगतो कि खासदार जाली। खासदार देखी लेकना खाली खासदार जाली। की खासदारकीची निवडणूक झाली खासदारकीला देखील एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपले अतिशय चांगल्या पद्धतीनं खासदार निवडून आले युपीटीच्या लोकांनी आपल्यावर आरोप प्रत्यारोप केले विधानसभेची निवडणूक झाली ऐंशी उमेदवारांपैकी साठ आमदारकीचे उमेदवार आपण जिंकले म्हणजे आपला स्ट्राईक रेट जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के होता नंतर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नगरपालिकेच्या निवडणुकींमध्ये बहात्तर ते पंच्याहत्तर अध्यक्ष या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झाले आणि परवाची महानगरपालिका झाली त्या महानगरपालिकेमध्ये तीन वर्षापूर्वी उठाव केलेला असताना देखील चारशे बारा नगरसेवक या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे निवडून आले एवढी ताकद माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या जनतेनं आपल्याला दिलेली आहे दुर्दैवानं फलटणमध्ये आपला पराभव झाला पण मी तो पराभव मानत नाही ह्याला काही वृत्ती मिळत नाही खरं तर मी गेली पंचवीस वर्षं रामराजे निंबाळकर साहेबांना अतिशय जवळ जवळून बघतो सभागृहामध्ये बघतो आणि त्यांनी राजकीय संस्कार जो आपल्या सगळ्यांवर निर्माण केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे परंतु कदाचित फलटणमध्ये आपला पराभव झाला असेल त्याचा उट्टा आपल्याला पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये काढायचं आहे आठीच्या आठी जागा जिल्हा परिषदेच्या या शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या निवडून आल्या पाहिजेत पंचायत समितीच्या जागा निवडून आल्या पाहिजेत यासाठी पुढचे चार दिवस आपण सगळ्यांनी अहोरात्र मेहनत केली पाहिजे आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये असे दुपारी दोन वाजता हजारो कार्यकर्ते हजारो महिला हजारो युवक हजारो वरिष्ठ लोक एखाद्या नेत्यासाठी जमतात हे मी पहिल्यांदा फलटणमध्ये बघितलेलं आहे माझ्या राजकीय जीवनामध्ये <coughs> आणि त्याच्यामुळं आपण सगळे जर एकत्र कामाला लागलो तर आपला विजय अतिशय जवळ आहे आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं विजय संपादन करू शकतो फक्त पुढचे चार दिवस चार दिवस म्हणण्यापेक्षा शेवटचे दोन दिवस बरोबर ना पदाधिकाऱ्यांना कळलं असं मी काय सांगतो ते शेवटचे दोन दिवस अतिशय महत्वाचे आहेत आणि आमचे संपर्क प्रमुख शरद कणसे साहेब आहेत ते बाकीच्या बाबतीत सगळ्यांपेक्षा ते पुढं आहेत त्याच्यामुळे बाकीची काही चर्चा करत नाही पण शेवटी रणांगणामध्ये समोरून जर वार झाला तर त्याच्यामध्ये मजा असते मागणे वार करायचे दादागिरी करायची कुठल्या तरी पेलवान आणायचे साहेब आज मी आदरपूर्वक सांगतो की सध्या सगळ्यात महाराष्ट्रामध्ये पेलवाळांची टीम जर कोणाकडे असेल तर तुमच्या उदय सामंतकडे आहे आणि पुराव्यानिशी मी सिद्ध केलेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली याच पश्चिम महाराष्ट्रातनं तेराशे पेलवान घेऊन मी जम्मूला गेलो होतो आणि मी इतिहास केला की ज्या पेलगाम मध्ये ज्या सैनिकांनी रक्त सांडलं त्या सैनिकांना रक्त देण्यासाठी याच पश्चिम महाराष्ट्रातले बाराशे पेलवान घेऊन मी जम्मूला गेलो होतो ते जम्मूला जर मी घेऊन जाऊ शकतो तर फलटणला कधीही आणू शकतो शंभर कुटे आणि बाराशे कुठे शरदजी तुम्ही फक्त कॅल्क्युलेशन केला तर त्यांच्या बाराशे पट आपण फुडाहोत बारा पट फुडाहोत त्याच्यामुळे अशा गोष्टी कोणी करू नये विकास कामं करा साखर कारखान्याला जसा दर दिलाय माननीय रामराजे निंबाळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली तशा पद्धतीने शेतकऱ्यांचा विकास करा शेतकऱ्यांच्या पाखाड्या करा रस्ते करा मंदिरं बांधा आणि हे सगळं करून मन जिंका परंतु दादागिरी करून मन जिंकण्याचा प्रयत्न मला असं वाटतं हा तात्पुरत्या स्वरूपाचा असतो कधी ना कधी हे लोकांना कळतं आणि ज्यावेळी लोकांना कळतं त्यावेळी ते नेतृत्व भुईसपट झालेला असतं हा इतिहास देखील महाराष्ट्राच्या अनेक मतदारसंघात आपण सगळ्यांनी बघितलेला आहे आणि म्हणून आपला राजकीय संस्कार काय आपण शांतपणाने विकास कामं करतो आपण शांतपणानं प्रत्येक संकटाला सामोरं जातो शांतपणानं लोकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करतो आणि हेच आपलं ध्येय आणि उद्दिष्ट ठेवून जे आज एकनाथ साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते महिला भगिनींनी देखील प्रत्येक महिलेपर्यंत पोचवणं गरजेचं आहे मी त्याचा साक्षीदार आहे आज जरी अजितदादा हयात नसले तरी मी त्याचा साक्षीदार आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री होते अजित दादा अर्थमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस होते आणि लोकसभेची निवडणूक झाली होती लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता आमचं काय होणार हा प्रश्न महायुतीच्या सगळ्या नेत्यांसमोर होता आणि त्याचवेळी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या डोक्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही संकल्पना आली महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे वर्ग झाले आणि महाविकास आघाडीचा टांगा पलटी झाला हे देखील आपण विधानसभेला बघितलेलं आहे आणि त्याच महिला भगिनींना आज एकनाथ साहेबांनी आश्वासन दिलं आहे की जोपर्यंत पृथ्वीतरावर सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणीही रद्द करू शकत नाही हे शिवसेना म्हणून आमचं वचन आहे आणि तसं सरकारमध्ये अंमलबजावणी करण्याची जबाबदारी देखील आम्हा सगळ्यांची आहे <coughs> युवकांना देखील विनंती करायची आहे की तुमच्यासाठी देखील अनेक योजना एकनाथ शिंदेसाहेबांनी आणल्या महिलांसाठी आणल्या वरिष्ठांसाठी आणल्या ह्या सगळ्या योजना जर आपण लोकांपर्यंत पोचू शकलो या सगळ्या योजना आपण लोकांपर्यंत पोचून त्याची अंमलबजावणी करू शकलो तर खऱ्या अर्थानं लोकांचं मतपरिवर्तन होऊ शकतं आपण ज्या ज्या योजना केल्या त्या तळागाळातल्या लोकांसाठी केल्या ज्या ज्या योजना राबवल्या त्या देखील सर्वसामान्य लोकांसाठी राबवल्या हो आणि म्हणून कार्यकर्त्यांना विशेषतः मला विनंती करायची आहे जनता तर आपल्याबरोबर आहेच मतदार पण आपल्याबरोबर आहेत आहेत आपण सकारात्मक दृष्ट्या जर पोचायचं असेल तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली विकासाची कामं ज्याचा उल्लेख निंबाळकर साहेबांनी इथे केला दरे हे छोटस गाव आहे आणि त्या दऱ्या गावामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं जी काय किमिया केलेली आहे म्हणजे अख्खा महाराष्ट्र अख्खा देश कदाचित परदेशातली लोक देखील दरामध्ये येऊन पर्यटनाचा आस्वाद घेतील अशा चांगल्या पद्धतीचं पर्यटन विकसित करण्याचं काम माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झालंय हा मला आत्ता आठवलं एक फोन नक्की झाला होता शिंदेसाहेबांना दावोसला जायच्या अगोदर दाओसमधनं कोणीच फोन केला नाही पण एकनाथ शिंदेसाहेबांना दावोसला जायच्या अगोदर एक फोन नक्की आला होता आणि त्या फोनमध्ये असं म्हटलं होतं की दऱ्यामध्ये ज्या पर्यटनाचा विकास आपण करतोय त्या ठिकाणी पर्यटनावर आधारित जर उद्योग तिथं आले तर सात ते आठ हजार लोकांना तिथे रोजगार मिळू शकतो ही भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगून डाओसला पाठवलेलं होतं त्याच्यामुळे तिकडनं इकडे फोन यायचा काही प्रश्नच नाही त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण विचार केल्या पाहिजेत या सगळ्या गोष्टी विचार करून आपण मतदान केलं पाहिजे कारण शेवटी मतदान करताना त्या बॉक्समध्ये गेल्यानंतर आपण कुठचं बटन दामतोय हे आम्हाला कळत नाही पण आपण सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून जर बटन दाबलं तर ते बटन धनुष्याचंच असेल ही खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि म्हणून तुम्ही विकासाला मतदान करा साहेबांनी काय सांगितलं धनुष्याला मतदान म्हणजे विकासाला मतदान आणि विकासाला जर मतदान करायचं असेल तर बाणासमोर जो बटन दाबण्याची विनंती देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे ही तर सातारा वासियांची जबाबदारी आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचं मूळ गाव साताऱ्यामध्ये आहे ते साताऱ्याचे सुपुत्र आहेत आणि साताऱ्याच्या सुपुत्रानं तुम्हाला आवाहन केलं आहे की त्यांचे हात बळकट करण्यासाठी इथले आठीच्या आठी, आठी जिल्हा परिषद सदस्य आणि सोळाच्या सोळा पंचायत समिती सदस्य हे शिवसेनेचे निवडून आले पाहिजेत हे आव्हान नुसतं उपमुख्यमंत्र्यांनी केलं नाही तर जो उपमुख्यमंत्री या साताऱ्याचा मुलगा आहे या साताऱ्याचा सुपुत्र आहे अशा व्यक्तीनं तुम्हाला हे आव्हान केलेलं आहे आणि मला खात्रीपूर्वक वाटतं की माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देत माननीय रामराजे निंबाळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्याच्या सगळ्या जागा धनुष्यबाणाच्या निवडून येतील आणि तुम्ही एक चांगला विक्रम या फलटणमध्ये घडवू शकता जास्त वेळ मी घेणार नाही फक्त एकच गोष्ट सांगतो मी रायगड जिल्ह्याचा निंबाळकर साहेब पालकमंत्री होतो आपलं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेब किती संवेदनशील आहेत त्याचे दोन किस्से फक्त मी तुम्हाला सांगणार आहे मी पालकमंत्री होतो रायगडचा आणि रायगडचा पालकमंत्री असताना एक फार मोठी दुर्घटना घडली आणि इरसाळवाडी वाडी नावाची एक आदिवासी वाडी ही जमनीखाली ढिगाऱ्याखाली गाडली गेली रात्री साडे अकरा बारा वाजताचा वेळ होता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तातडीनं जिथं उपस्थित राहिलो सातत्यानं पंधरा पंधरा मिनिटानं माननीय एकनाथ शिंदेसाहेब मला फोन करत होते की नक्की परिस्थिती काय आणि शेवटी पहाटे सहा वाजता माननीय एकनाथ शिंदेसाहेब त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी विचारलं की इरसाळवाडून इरसाळवाडी नक्की आहे कुठे आपण इरसालवाडी जर बघितली तर जमलीपासून पाच किलोमीटरवर असा कडा आहे तो कडा चढून घेतल्या गेल्यानंतरच ती इरसालवाडी आहे डॉक्टरनी सांगितलं की माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही त्या ठिकाणी जाणं योग्य नाही तुम्ही चालत जाऊन तिथं भेटणं हे धाडस करणं देखील योग्य नाही शेवटी अकरा साडे अकरा वाजता निंबाळकर साहेब साहेब तिथनं निघाले खोपोलीच्या पोलीस स्टेशनला आले आणि खोपोलीच्या पोलीस स्टेशनला मला त्यांनी बोलून घेतलं आणि मला सांगितलं उदय खरं तर मी त्या वाडीमध्ये जाणार नव्हतो पण प्रांताने मला फोनवर सांगितलं की दोन लहान मुलं त्या ढिगाराखाली गाडली गेली आणि त्यांचं निधन झालं आहे त्यांचे आई वडील देखील त्या हयात राहिलेले नाहीत त्यांचं नक्की काय करायचं हा प्रश्न प्रांताने मला विचारला आणि म्हणून काही करून मला तो पाच किलोमीटरचा कडा चढून तिथं जायचा आहे आणि हा हट्ट स्वतः एकनाथ साहेबांनी पुरा केला या देशाच्या इतिहासात या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा दुर्घटनेच्या ठिकाणी पाच किलोमीटरचा कडा चढून जाणारा देशातला पहिला मुख्यमंत्री कोण होता तर ते माननीय एकनाथ शिंदेसाहेब होते एवढं संवेदनशील नेतृत्व हे आपल्याला मिळालेलं आहे आणि असाच एकदा कोल्हापूरमध्ये सभेला त्यांच्याबरोबर उपस्थित असताना एक मुस्लिम समाजाची महिला भगिनी समोर येऊन बसली होती आणि तिच्या हातामध्ये एक बाळ होतं साहेबांना भेटण्याची तिची इच्छा होती सभा झाल्यानंतर ती साहेबांना भेटली साहेबांनी तिला विचारलं की माझ्याकडे तुझं काय काम आहे तिनं ज्या गोष्टी सांगितल्या त्या आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत विकासाची कामं होतील रस्ते होतील बंधारे होतील साखर कारखाने होतील पण माणसाला जर जगवायचं असेल तर एकनाथ शिंदेसाहेब काय करतात हे त्या महिलाच्या महिलेच्या तोंडतनं आम्ही ऐकलं तिनं सांगितलं की माझं हे सहा महिन्याचं बाळ आहे ते जेव्हा जन्माला आलं तर ते, ते जगेल की नाही हे कोणाला माहीत नव्हतं परंतु मुख्यमंत्री निधीत तिला पैसे मिळाले आणि ते, ते माझं बाळ आज जगलंय ते जगलेलं बाळ घेऊन तुम्हाला मी आशीर्वाद मागायला आलेली आहे पण तिचं अजून मी बारसं केलेलं नाही तिला आज सगळ्यांच्या समोर मला नाव ठेवायचं आहे तुमच्या आशीर्वादानं माझं बाळ जगलं म्हणून त्या महिला भगिनीनं त्या बाळाचं नाव एक लाख लोकांसमोर दुवा असं ठेवलं आणि शेवटी सांगितलं की हे जे बाळ आहे हे जगण्यामागचं एकमेव कारण माननीय एकनाथ शिंदेसाहेब होते एवढं संवेदनशील नेतृत्व एवढं भावनाप्रधान नेतृत्व माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे आणि त्यांचं त्यांचे हात आपल्याला बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान करावं एवढीच विनंती करतो भर उन्हामध्ये आपण सगळे बसलायत त्याबद्दल शिवसेनेच्या वतीनं आपले आभार मानतो आणि भविष्यामध्ये देखील निंबाळकर साहेबांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नेतृत्वाखाली उद्योग विभागाचा विकास ते सांगतील तसा या ठिकाणी केला के जाईल हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र